हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तोंडाची चव वाढवणारे आणि ताटाची रंगत वाढवणारे अगदी झटपट बनणारे असे तोंडी लावणीचे दोन पदार्थ पाहणार आहोत. कधी कधी असं होतं की त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि मग तोंडी लावायला असं काही असेल तर मग सर्वजणच अगदी आवडीने खातील. तोंडी लावणीचे मिरचीचे दोन प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे या ज्या मिरच्या आहेत तर त्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. इथे आपण मिरच्यांचे दोन प्रकार बनवणार आहोत. तर इथे अर्ध्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. या भावनगरी मिरच्या आहेत, आपल्याला बाजारात अगदी सहज उपलब्ध असतात. तर या मिरचीला असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जर हवं असेल तर याच्यातील बिया तुम्ही काढू शकता किंवा जर तुम्हाला बिया आवडत असतील तर नाही काढल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे मी या बिया काढून घेते आहे. तर बऱ्याच जणांना याच्यातील ज्या बिया असतात तर त्या अशाच खायला म्हणजे मसाला वगैरे यामध्ये घातल्यानंतर खायला खूप छान वाटतात, त्यामुळे जरी अशा ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. तर या प्रकारे मी अशा या मिरच्यांना कट देऊन घेणार आहे आणि त्याच्यातील ज्या या बिया आहेत तर त्या बाजूला काढून घेणार आहे. इथे आपण या ज्या मिरच्या आहेत तर त्या भरून बनवणार आहोत, म्हणजे यामध्ये मसाला भरणार आहोत आणि दुसरा अगदी सिंपल प्रकार आहे तर तो आपण बनवायचा आहे. मिरचीमध्ये भरण्यासाठी आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, आपलं जे नेहमीचं असतं ते. त्यानंतर यामध्ये अगदी 2-3 चमचे किसलेलं खोबरं, त्यानंतर हळद पावडर टाकले, काश्मीरी रेड चिली पावडर यामध्ये टाकायची आणि कलर छान येतो. त्याचबरोबर आपला जो नेहमीचा आपण भाजीसाठी जो मसाला वापरतो म्हणजे चटणी वापरतो तर ती घेतली आहे. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. बेसन पीठमुळे याला बाइंडिंग छान येतं. त्यानंतर कट करून कोथिंबीर घेतले, हे सर्व यामध्ये टाकायचं, छान असं मिक्स करायचं. गरम मसाला पावडर टाकायला मी विसरली होती, तर इथे अर्धा चमचा एवढी गरम मसाला पावडर यामध्ये टाकले आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही धना पावडरसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला तेल वगैरे सुद्धा टाकायचं आहे आणि तेलामुळे याला छान असं बाइंडिंग येतं. इथे मी फक्त अद्रक लसूणची जी पेस्ट होती तर त्यामध्ये याला थोडंसं असं कोट करून घेतलं आणि आपल्या गरजेनुसार म्हणजे त्याला बाइंडिंग येईपर्यंत थोडंसं तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याला असा छान असा ओलसरपणा आलेला आहे आणि हे आपण या मिरच्यांमध्ये भरून घेणार आहोत. या पद्धतीने जेव्हा आपण असं मिरचीमध्ये असं भरून वगैरे मिरच्या बनवतो किंवा आपण वांगं वगैरे भरून बनवतो तर त्याचा जो मसाला असतो तर त्यामध्ये 1 चमचा एवढं बेसन जरूर वापरावं. यामुळे आपल्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये आपण मसाला भरतो त्याला अगदी छान बाइंडिंग येतं, ते बिलकुलसुद्धा हलत नाही, मसाल्याला अगदी छान असं पकडून ठेवतं. हे जे बेसन यामध्ये वापरलं होतं तर ते मी एक वाटीभर बेसन मी नेहमी असं भाजून एका डब्यामध्ये भरून ठेवते, तर हे भाजलेलं बेसन होतं.
हा जो आपण मसाला बनवला होता तो या सर्व मिरच्यांमध्ये छान असा भरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. या मिरच्या आपण अशा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या ज्या मिरच्या आपण घेतल्या होत्या त्या अशा पालथ्या घालून ठेवायच्या आहेत. पालथ्या करून ठेवायच्या म्हणजे मसाल्याची जी बाजू आहे तर ती खालच्या बाजूला ठेवायची, म्हणजे मग त्या बाजूनी याला छान असं सेट करून घ्यायचं आहे. तर मिरच्या अशा पालथ्या घालून ठेवल्या, त्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला जास्त हाय ठेवायची नाही, अगदी मीडियम ठेवायची, म्हणजे मग या मिरच्या करपणार नाहीत आणि एक बाजू आपली छान सेट होईल. मिरच्यामध्ये जो हा मसाला भरलेला आहे तो अगदी छान म्हणजे पकडला जाईल, म्हणजे तो या मिरच्यांतून बाहेर येणार नाही. तर याला नंतर आपण झाकण काढून पलटी करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूनी पण याला छान असं शेकू द्यायचं आहे. त्यानंतर मात्र आपल्याला यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण बिना ठेवताच या उलथण्याने किंवा एखाद्या चमच्याने वगैरे सर्व बाजूनी या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही 5 मिनटं भाजल्यानंतर सर्व बाजूनी खरपूस भाजलेला आहेत आणि याचा सुवाससुद्धा अगदी छान घरभर पसरलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या या भरवा मिरच्या म्हणजे भरलेल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या बनून तयार झालेल्या आहेत. इथे मी या पॅनमध्ये अशा स्पेशली मिरच्या बनवलेल्या आहेत, पण जर तुम्हाला वेळ नसेल तर भाकरी झाल्यानंतर त्या तव्यामध्ये सुद्धा या मिरच्या तुम्ही अशा बनवू शकता, अगदी झटपट बनून तयार होतात. या मिरच्या तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग डाळ भातासोबत खाऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी झटपट हा तोंडी लावण्याचा प्रकार आपण बनवलेला आहे. यानंतर मिरचीचा दुसरा झटपट होणारा प्रकार आता इथे आपण बनवतोय. यासाठी यातील काही ज्या मिरच्या मी ठेवल्या होत्या तर त्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्यासुद्धा धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. यालासुद्धा आपल्याला असे कट देऊन घ्यायचे आहेत. तर इथे आपण साधारण 2 किंवा अगदी 4 कट देऊन घेतले तरीसुद्धा चालू शकतं, कारण या मिरच्यांमध्ये आपण मसाला वगैरे भरणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला जर याच्यातील बिया काढायच्या असतील तर काढाव्या, नाही काढल्या तरीसुद्धा काही हरकत नाही. तर इथे या मिरच्यांना मी अगदी 3 ते 4 कट किंवा काही मिरच्यांना 5 कटसुद्धा देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी 1 चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे आणि मिठासोबत तुम्ही फक्त शेंगदाण्याचं कूटसुद्धा घेऊ शकता किंवा मग या मिरच्यांमध्ये आतमध्ये थोडंसं लिंबू पिळूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे मात्र मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि तेच या मिरच्यांमध्ये आतमध्ये असं लावून घेते आहे. अगदी भाकरी आपण जेव्हा बनवतो किंवा चपाती बनवतो त्यानंतर तेवढा आपल्याकडे शेवटची भाकरी भाजण्यासाठी जेवढा वेळ असतो तर तेवढ्या वेळेतसुद्धा या मिरच्यांना आपण कट देऊन आणि त्यामध्ये असं मीठ असं टाकून घेऊ शकतो आणि त्याच तव्यामध्ये या मिरच्या आपण अशा फ्राय करू शकतो. फ्राय म्हणजे याला आपण शॅलो फ्रायच करून घेणार आहोत.
अगदी लोखंडी तव्यामध्ये या मिरच्या बनवल्या तर याची चव खूप छान लागते. त्यामुळे इथे मी लोखंडी जो तवा आहे तर तो गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या मिरच्या आपल्याला अशा टाकून घ्यायच्या आहेत. या मिरच्या मी तेलामध्ये टाकल्यानंतर याचे जे शिंतोडे आहेत तर ते सर्व ठिकाणी असे उडू लागलेले आहेत आणि या मिरच्या अशा तेलामध्ये टाकल्यानंतर ठसकतात सुद्धा. त्यामुळे याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक्झॉस्ट चालू करायला बिलकुलसुद्धा विसरायचं नाही, कारण मग याचा जो म्हणजे तिखट जो ठसका असतो तर तो अगदी घरभर होत असतो. त्यामुळे एक्झॉस्ट चालू करायचा आणि अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे 1-2 वेळा आलटपलट करेपर्यंत याच्यावरती झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने याला असं उघडं ठेवूनच आपल्याला याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी 2 मिनिटासाठी मी याला असं झाकून ठेवलं होतं. दोन्ही बाजूनी पण याला छान प्रेस करत म्हणजे तव्यावरती प्रेस करत असं भाजून घ्यायचं आहे. असं प्रेस केल्यामुळे याची बाजू ही अगदी पटकन अशी भाजली जाते. या मिरच्या जेव्हा आपण बनवणार तेव्हा आवर्जून लोखंडी तव्यामध्येच बनवाव्या, कारण यामुळे सुद्धा याची चव अगदी छान लागते. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये या मिरच्या अशा फ्राय होतात आणि जेव्हा याचा ठसकणं याचं बंद होईल त्यानंतर आपल्याला याच्यावरती बिना झाकण ठेवताच त्याला थोड्याशा अशा कडक होऊ द्यायच्या आहेत. यामध्ये मी थोडंसं लिंबूसुद्धा पिळलं होतं, पण ती क्लिप माझ्याकडून थोडी मिस झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही या मिरच्या आपल्या बनून तयार झालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये तोंडी लावण्याचे मिरच्याचे 2 प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. कधीकधी त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि मग अशा वेळी असं तोंडी लावण्याचं जर काही असेल तर मग अगदी पोटभर आपण जेवतोसुद्धा. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी तोंडी लावण्याची मिरचीची रेसिपी नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.